नवरात्रामध्ये काय नियम पाळायचे आहेत, घटस्थापना कशी करायची आहे, त्याचबरोबर घटस्थापनेचे नियम काय आहेत, उपवास काय, ग्रंथाचं पठण कसं, ह्या सगळ्या गोष्टींच्या आधी मला असं वाटतं आपण हे समजून घ्यायला पाहिजे की घटस्थापनेची प्रथा कशी सुरू झाली आणि नवरात्रा बसण्यामागे काय कथा कथा आहे, काय त्याची माहिती आहे. जर आपण हे सगळे इन्फॉर्मेशन बघणार आहोत पुढे की आपल्याला कसं सेवा करायची आहे, कसं ग्रंथ वाचायचा आहे, कशी घटस्थापना करायची आहे, काय नियम पाळायचे आहेत, तर त्याआधी आपल्याला याची कथा ऐकावी असं मला अत्यंत मनापासून वाटतं, म्हणून मी आज तुम्हाला सांगणार आहे. आज आपण फक्त नवरात्राबद्दलच मागे माहिती बघू, म्हणजे उपाय वगैरे काही ब बघणार नाही आहे आपण. आपण फक्त हे बघणार आहे की कथा कशी काय आहे, प्रथा कशी सुरू झाली, आपलं घटस्थापना आपण का करतो, आपण नऊ दिवस कोणत्या देवीची पूजा करतो, आपण हे सगळं बघणार आहोत. तरच चला, आपल्याला माहिती आहे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये व्रत, उपवास, सण, उत्सव ह्याला खूप महत्त्व आहे. मराठी महिन्यामध्ये तो खूप प्रकारचे सण असतात, मोठ्या उत्साहात आपण ते साजरं करतो. वर्षभरात सगळ्यात महत्त्वाचा काळ असतो आपला चातुर्मास, म्हणजे आपली आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी या कालावधीत जो चातुर्मास येतो त्याच्यामध्ये खूप उपवास तापास आपण करत असतो, ते सण साजरे करत असतो. चातुर्मासाचा सुरुवात झाल्यानंतर श्रावण महिना येतो, श्रावणातही आपले खूप उपवास असतात, पूजा असतात. त्यानंतर येतो तो गणेशोत्सव. गणेशोत्सव आपण थाटामाटात साजरा करतो. त्यानंतर येतं आपलं नवरात्र, अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी या दिवसात आपण जे साजरं करतो ते नवरात्र. तर ग्रंथामध्ये, पुराणांमध्ये शारदीय नवरात्राचं फार विशेष महत्त्व आहे. जसं की दुर्गा देवीचं तुम्ही नामस्मरण करा, आराधना करा, उपासना करा, जप यासाठी शार यासाठी शारदीय नवरात्राचं खूप आपण हा जो वेळ असतो, हा जो कालावधी असतो तो खूप लाभदायक, खूप शुभ असं आपण मानत असतो, सर्वोत्तम मानतो. तर शरद ऋतूच्या जेव्हा सुरुवात होते, शरद ऋतूचा प्रारंभ, तर हे नवरात्र येत असल्यामुळे आपण त्याला शारदीय नवरात्र असं नाव पडलेलं आहे. असं सांगतात की नवरात्र हा खूप जुना म्हणजे खूप प्राचीन काळापासून चालत आलेला उत्सव आहे. पण तो उत्सव तेव्हा कसा साजरा करायचा, तर काय होतं, तो एक कृषीविषयक लोकोत्सव होता. म्हणजे कृषी म्हणजे शेतकऱ्यांशी जोडलेला असा तो उत्सव होता. तर पावसाळ्यात पेरलेलं जे पहिलं पीक आपण घरात आणत होतो ना, शेतकरी हा उत्सव साजरा करत होते. म्हणजेच पहिलं पीक पहिलं पीक घरात आलं आहे तर त्याची पूजा करायची. त्या स्वरूपात ही घटस्थापनेची प्रथा त्या पद्धतीने सुरू झाली आणि मग पुढे या सणाला धार्मिक महत्त्व प्राप्त झालं व नवरात्र भगवती देवीच्या उपासनेचा हा उत्सव बनला. अशी ही घटस्थापनेची प्रथा आहे.
आता बघू आपण याची कथा काय आहे. तर माता दुर्गादेवीने ज्या दिवशी महिषासुराचा वध केला होता ना, त्याच दिवशी त्रेतायुगात रामाने रावणाचा सुद्धा वध केला होता. भगवान रामाने रावणाशी युद्ध जिंकण्यासाठी आदिशक्ती दुर्गादेवीची पूजा केली होती. श्रीरामांनी सुद्धा पूर्ण नऊ दिवस रामेश्वरममध्ये देवीची पूजा केली होती. ही एक कथा आहे. दुसरी अशी आहे, महिषासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते की पृथ्वीवर राहणार कोणताही देव असू देत, राक्षस किंवा कोणताही प्राणी त्याला मारू शकणार नाही. वरदान मिळाल्यामुळे महिषासुराने संपूर्ण विश्वात कहर केला. सृष्टीच्या उद्धारासाठी आणि महिषासुराच्या नाशासाठी माता दुर्गा देवीला जन्म घ्यावा लागला. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत देवी दुर्गा आणि दैत्य महिषासूर यांच्यात नऊ दिवस भयंकर युद्ध झाले. खूप मोठं युद्ध झालं आणि दहाव्या दिवशी म्हणजेच अश्विन महिन्याच्या दहाव्या दिवशी दुर्गा देवीने महिषासुराचा वध करून या दुष्टापासून संपूर्ण सृष्टीचं संरक्षण केलं. तर महिषासूर या राक्षसाचा वध केल्यानंतर माता दुर्गादेवी महिषासुरमर्दिनी या नावाने ओळखली जाऊ लागली आणि अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत आपण शारदीय नवरात्रीचा उत्सव खूप थाटामाटात साजरा करतो. आता तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचं पारायण करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला वाचतानाच कळतं की देवीने कुठल्या देवीने कुठलं रूप धार देवीने कुठ नऊ रूपे कोणती आहेत आणि त्या नऊ रूपांचं देवीने कसं त्या राक्षसाचा वध केला, हे सगळं आपल्याला दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये आपण बघितलं आहे किंवा तुम्ही जर वाचत असाल तर तुम्हाला माहिती असेलच. अशा पद्धतीने आपण म्हणून आपण नऊ दिवस नवरात्रोत्सव थाटामाटात साजरा करतो. तर मी तुम्हाला सांगू का आपण नऊ दिवस कोणत्या कोणत्या देवींची पूजा करतो? तर नावं सांगते हो तुम्हाला मी. तर पहिली आहे शैलपुत्री, दुसरी आहे ब्रह्मचारिणी, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी कुष्मांडा, पाचव्या दिवशी स्कंदमाता, सहाव्या दिवशी कात्यायनी, सातव्या दिवशी कालरात्री, आठव्या दिवशी महागौरी, नवव्या दिवशी सिद्धिदात्री. असे नऊ दिवस आपण या नऊ देवींची पूजा करत असतो. आणि महिलांच्या अत्यंत आवडीचा सण म्हणजे नवरात्र.